अहो आता टेन्शन कशाला, काहीतरी चमचमीत खायचंय इतकंच ना. मग हा झटपट कोळंबी tawa pulao तुम्ही ट्राय करा ना, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, स्वच्छ केलेली कोळंबी घ्यायची, त्याच्यामध्ये लिंबाचा रस, हळद, मीठ, लाल तिखट घालायचं आणि चांगलं मिक्स करून मॅरिनेट करत ठेवून द्यायचं. आता सुकी काश्मीरी लाल मिरची होती जी भिजवून घेतली आहे, टमाटर घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. आता मंडळी लोखंडी तव्यामध्ये तेल, बटर, जिरं घालायचं आणि ठसाठसा ठेचलेला लसूण. मग काय करायचं, घालायचं कांदा, चांगला परतून घ्यायचा आणि आता आपण जी प्युरे केली होती ती करून घ्यायची. मस्त मिक्स करून तेल चुटचुटलं की मॅरिनेट केलेले प्रॉन्स, महाराष्ट्रीयन घरगुती चटणी आणि प्रॉन्स शिजले ना की मग हा ऑलरेडी शिजवलेला भात, कोकम, कोथिंबीर घालायची, छान मिक्स करून तयार आहे तुमचा चमचमीत असा कोळंबी tawa pulao आणि सोबत चटपटीत कोशिंबीर. गॅरंटी देऊन सांगतो सगळ्यांना आवडेल. बसताना मंडळी.